सोलापूर लोकसभा निवडणुकीत भाजपा पुन्हा एकदा धक्का तंत्राचा अवलंब करेल असं दिसतंय. गेल्या काही दिवसांपासून सोलापूर लोकसभा मतदारसंघातून दररोज वेगवेगळ्या नावांची चर्चा होताना दिसते. विद्यमान खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांचं दोन्ही आमदार विजयकुमार देशमुख मालक व सुभाषबाबू देशमुख यांच्याशी सलगीन असल्यानं आणि शहराच्या राजकारणात माजी पालकमंत्री तथा आमदार विजयकुमार देशमुख यांनी पक्षावर वचक ठेवल्यानं आपल्या मर्जीतील व्यक्तीला म्हणून मागच्या वेळी डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांना पुढं केलं. त्यासाठी जातीचं प्रमाणपत्र मिळवण्यासाठी बुळ्ळा आणि शिवानं जीवाचं रान करून ती मिळवले. पण पुढे हे प्रकरण न्यायप्रविष्ट झालं. असं असलं तरी तब्बल 5 वर्षे न्यायप्रक्रियेत खिळवत ठेवत असं असलं तरी तब्बल 5 वर्षे न्यायप्रक्रियेत खिळवत ठेवलं. असो, आता पुन्हा एकदा खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य इच्छुक आहेत, पण कोणीच त्यांना पाठिंबा देत नसल्यानं ते वेगवेगळ्या मार्गाने आपली शक्ती लावतात, जेणेकरून सोलापूर लोकसभा मतदारसंघातून आपणाला तिकीट भेटावं म्हणून. असे एकीकडे असताना दुसरीकडे माजी खासदार शरद बनसोडे यांना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फोन करून तयारी आहे का असं विचारल्याच्या वृत्तानं ते पुन्हा चर्चेत आले. शरद बनसोडे यांनी 2014 ते 2019 दरम्यान सोलापूरकरांबरोबरच भाजपाच्या सक्रिय कार्यकर्त्यांना जवळीक न केल्यानं त्यांना पक्षानं घरी बसवलं. पक्षाचं ध्येय धोरण जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यात तसेच पक्षाच्या ध्येय धोरणे समाजातील तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्यात असमर्थ ठरल्यानं त्यांच्या ठिकाणी लिंगायत समाजाबरोबरच धर्मवेड्या नागरिकांमध्ये आस्था असलेल्या व्यक्तींची निवड करताना जात आडवी येत असतानाही पक्षाने युक्ती काढून तिकीट दिलं आणि ते निवडून आले. पण गेल्या 5 वर्षात तेही जनतेच्या तसेच नगरसेवकांच्या संपर्कात न राहिल्यानं त्यांच्या विरोधातही मतदार आवाज उठवत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तळागाळातील लोकांपर्यंत अनेक योजना आणल्या, पण या खासदारांनी जनतेपर्यंत ते पोहोचवण्यात अपयशी ठरले. त्यामुळे पुन्हा एकदा सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी नव्याने चाचपणी सुरू झाली. यामध्ये अनेकांची नावं चर्चेत येत आहेत. दररोज सकाळी एक नाव आलं की सायंकाळपर्यंत नवीन दुसरं नाव तयार होतं. दररोज सकाळी एक नाव आलं की सायंकाळपर्यंत नवीन दुसरं नाव तयार आहेच म्हणून समजा. निवडणुकीच्या हंगामात उत्तर विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख यांच्यासह माजी खासदार अमर साबळे, पत्रकार दिलीप शिंदे, राजेश मुगळे, लक्ष्मणराव ढोबळे व त्यांच्या कन्या कोमल साळुंखे, माळशिरसचे आमदार राम सातपुते, गेल्या टर्मचे खासदार शरद बनसोडे, भारत वाघमारे व त्यांच्या कन्या यांच्या नावाबरोबर आता आणखी एका नावाची भर पडली. लातूर येथील पद्मश्री पुरस्कार मिलिंद कांबळे यांचं नाव पक्षाकडून विचार सुरू आहे. असं असतानाच दुपारी आणखी एका नव्या नावानं शहरातील सर्वच राजकीय पक्षाला या नावाबाबत विचार करण्यासारखा आहे. मूळच्या आंध्र प्रदेशातील पण कामानिमित्त सोलापुरात स्थायिक होऊन समरस होऊन अनेकांना रोजगाराची संधी दिलेले, सोलापुरात एकमेव सुरुवातीला 5 स्टारची तसेच बालाजी अमाईनच्या माध्यमातून देशविदेशात सोलापूरचं नाव पोहोचवलेले, अनेकांना आपल्या व्यवसायात नोकरीच्या संधी देऊन रोजगार निर्मिती केली असे राम रेड्डी यांचं नाव चर्चेला आल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या. या नावाला वरिष्ठांकडून संमती मिळाल्यास भाजपा सोलापूरच्या कार्यकर्त्यांमध्ये स्थानिकचा मुद्दा राहणार नाही. आपल्या स्थानिक वरिष्ठांकडूनच या नावाला जर पसंती मिळाल्यास नक्कीच रंगतदार ठरणार आहे. दरम्यान सोलापूर शहरात जवळपास राजकीय क्षेत्रात फक्त कांबळे, रेड्डी यांच्याच नावाची चर्चा असली तरी विरोधी पक्षाकडून काँग्रेसच्या मध्यचे आमदार प्रणिती शिंदे यांना उमेदवारी जवळपास निश्चित मानली जाते. या निवडणुकीत सोलापूरवासीय कोणती भूमिका घेतात ते पाहावं लागेल.